केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार असल्यामुळे त्या माध्यमातून ज्या ज्या योजना मला माझ्या प्रभागामध्ये पोहोचवता येतील त्या पोहोचवण्याचा माझा पूर्ण प्रयत्न असेल.
निवडणूक प्रचाराला सुरुवात झालेली आहे. तुम्ही तुमच्या वॉर्डामध्ये फिरतात, लोकांसमोर जाताना तुमच्यासमोर कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत?
नमस्कार, मी शीतल स्वानंद रानडे, चौदा नंबर प्रभागातून उभी आहे. भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून उभी आहे. मी गेले चार वर्ष भारतीय जनता पार्टी या पक्षाचं काम करते. मी महिला मोर्चा शहराध्यक्ष होते. आणखीन गेले तीन चार इलेक्शन जे झाले, लोकसभा असेल, विधानसभा असेल, या दोन्ही इलेक्शनला त्याचप्रमाणे पदवीधर मतदारसंघाचं जे इलेक्शन होतं त्याहीमध्ये सक्रिय सहभाग घेतलेला आहे.
अनेक वर्ष काम करते या प्रभागामध्ये. साधारण तुमच्या दृष्टीने या प्रभा प्रभागामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत?
एकतर महिलांचं सक्षमीकरण मला करायचं आहे. त्यांना स्व स्व स्वतःच्या पायावरती उभं होताना मला बघायचं, त्यासाठी माझ्याकडे दोन मी प्रोजेक्ट पण हे केलेले आहेत. आणखीन दुसरं म्हणजे मुला जे आपली लहान मुलं आहेत, आत्ताची जी आपली विकसित भारताची पिढी आहे, ते मोबाईलच्या ह्याच्याकडे चालले, त्याच्यासाठी पण मला काहीतरी त्यांच्यासाठी करायचं आहे की जेणेकरून ते ते मोबाईलमधून बाहेर पडून काहीतरी स्वतःचे ॲक्टिव्हिटीज करतील आणि त्यांचं मोबाईलमधलं आणि ह्याच्यातलं लक्ष निघून जाईल. आणखीन ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या समस्या असतात त्यांच्यासाठी काही योजना वगैरे करायच्या असतील तर त्याही मला चालू करण्याच्या आहेत. आणखीन दुसरं म्हणजे ह्याच प्रभागात राह थांबूनच मला इथेच त्यांच्यासाठी काहीतरी संपर्क कक्ष उघडून जेणेकरून त्यांना कुठे लांब जायला नको म्हणून सुद्धा काम करायचं आहे.
नाही नाही पण याबरोबर जे विकासात्मक प्रश्न असतात, म्हणजे जनरल नागरिक म्हणून जे त्यांच्या अपेक्षा असतात नगरसेवकाकडून, असे कोणते विषय तुमच्या डोळ्यासमोर आहेत?
हो, आता मेन म्हणजे आपला जो हायवेचा जो विषय आहे तो तर आम्ही ऑलरेडी पुढे नेलेला आहे. त्याच्यावरती तो कसा पा पूर्णत्वास येईल त्याच्यासाठी आम्ही काम करणार करायचं चाललेलंच आहे. आणखीन इथे गटार वगैरे आहेत जे इथे आता पाणी भरतं, गटार फ्लो फ्लो बॅकवर्ड येथून येऊन पाणी भरतं, त्याच्यासाठी काय करता येतं का ते बघायचं आहे. गुरुमतळी येथील विश्रामगृहाची पुनर्बांधणी करणे आणि शहरातील जे ग्रॅव्हिटी पाणी योजना आहे ती सुरळीत होईपर्यंत श अनियमित पाणी पुरवठा आणि त्यासंबंधीच्या तक्रारी नागरिकांच्या सोडव सोडवीन सोडवण्यामुळे बागेतलाही प्रश्न जो पाण्याचा आहे तो सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न माझा चालू आहे. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार असल्यामुळे त्या माध्यमातून ज्या ज्या योजना मला माझ्या प्रभागामध्ये पोहोचवता येतील त्या पोहोचवण्याचा माझा पूर्ण प्रयत्न असेल. मी आत्ता प्रचारादरम्यान संपूर्ण प्रभागामध्ये फिरते आहे. लोकांचा मला खूप चांगला प्रतिसाद मिळतो आणि मला नक्कीच खात्री आहे की मी मला लोक भरघोस मतांनी निवडून देतील.